कोल्हापूर शहराच्या विकासासाठी माझे एक हद्दवाढीचा एक विषय हद्दवाढीचा विषय असेल, क्रीडा व शैक्षणिक या विषयासाठी माझा शं प्रयत्न राहील. त्या स त्यासाठी आता कालच आपल्या महाराष्ट्र राज्यानं सरकारनं सर् सर्वात मोठी घोषणा केली, ती म्हणजे क्रिकेट आंतरराष्ट्रीय क्रिकेट मैदान. त्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरील मॅचेस तिथं आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तशी एक मोठी घोषणा या स म्हणजे चांगली घोषणा म्हणजे का म्हणजे मी पदभार आता दोन दिवस झाले स्वीकारल्यानंतर ही सर्वात मोठी घोषणा झाली.
स्वीकारल्यानंतर
त्याबद्दल मी पहिला महाराष्ट्र राज्य सरकारचे मनापासून आणि अमल महाडिक साहेब असतील, आमदार राजेश क्षीरसागर साहेबांनी, पालकमंत्री आंबेडकर साहेब यांच्या प्रयत्नातून या सर्व शिफारस केली त्या ह्याच्यासाठी, त्यासाठी त्यांची मी मनापासून आभारी मानतो.
अमल महाडिक.
आणि ह्यासाठी आता हद्दपारचा एक विषय आहे, हद्दपारचा विषय हा हद्द हद्दवाढचा एक आता हद्दवाढचा एक विषय आता चालू आहे. त्या हद्दवाढ झाल्याशिवाय आपल्या कोल्हापूर महा महानगरपालिकेच्या हे जे विकास कामं होऊ शकत नाहीत, त्यासाठी हद्दवाढी झालीच पाहिजे. यासाठी आमचा प्रयत्न शंभर टक्के राहणार आहे.
कोल्हापूर शहराच्या विकासाला सुरुवात झालेली आहे. सरकार.
कोल्हापूरच्या शहराच्या या विकासासाठी आता क्रीडाचा क्रीडा क्रीडा क्षेत्र म्हणजे मैदान आता ब म्हणजे काय हे आहे मैदान मैदानाच्या ज्या आपण
हा मैदान नवीन सुधारित मैदानाचं हे केलं जाईल.
सुधारित मैदान प्रयत्न करू.
आणि एक प्रश्न अक्षयजी, आमचा प्रश्न असा आहे, कोल्हापूर शहराच्या आता अशी वेगवेगळी विभागणी झालेली आहे. मूळ कोल्हापूर गावठाण म्हणजे तुमची शिवाजीपेठ, बुधवारपेठ, शनिवारपेठ, आणि विस्तार वाढल्यामुळं उपनगरांची संख्या वाढलेली आहे.
उपन
तुम्ही विशेषतः उपनगर भागातलं हे आहे, तर तुमचं ते नियोजन कसं असेल तिथल्या याचं?
उपनगरातील. होय होय. सांगायचं झालं तर शे कोल्हापूर शहराचं शेवटचं टोक म्हणून उपनगरला ओळखलं जातं. उपनगर जसं शहराचं टोक म्हणून ओळखलं जातं, त्याच पद्धतीनं भौगोलिकदृष्ट्या सुद्धा फार मोठं उपनगर आहे आणि अविकसित आहे. कारण की आजपर्यंत जो आला तो निधी कमी पडला आणि त्यामुळं जशी म्हणावी तशी विकास कामं झाली नाही. त्यामुळं अशा अनेक समस्यांना उपनगरातील सर्वसामान्य लोक आजपर्यंत सामोरं गेले आहेत समस्यांना. आता जसं तुम्ही म्हटलं तसं आता तुम्ही आल्यानंतर काय करणार? नक्कीच आम्ही गेली दहा पंधरा वर्ष या समाजकारणात, राजकारणामध्ये काम करतो आणि माझं सांगायचं झालं तर मी या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री माननीय प्रकाश आंबेडकर साहेब असतील, या शहराचे उत्तरचे माननीय आमदार राजेश क्षीरसागर असतील आणि दक्षिणचे आमदार अमल महाडिक साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. आणि महायुती म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरं गेलो. केंद्रात आमची सत्ता आहे, राज्यात आमची सत्ता आहे आणि सोळा तारखेला गेलेल्या आमची या महापालिकेवर सुद्धा भगवा फडकलेला आहे. त्यामुळं कुठलाही प्रश्न सर्वसामान्यांच्या उपनगरातील शिल्लक राहणार नाही या पद्धतीनं आम्ही सगळेच मिळून महायुतीचे लोक काम करू नगरसेवक. आणि महायुतीच्या माध्यमातून किंवा या शासनाच्या सरकारच्या माध्यमातून या उपनगरातील सगळेच प्रश्न, मग ते रस्त्याचे असो, गटारीचे असो, म मूलभूत प्रश्न असेल साहेब पाण्याचा, कारण की गेले अनेक वर्षे काम करत असताना पाण्याचा मूलभूत प्रश्न सर्वसामान्य लोकांचा आहे, त्या तो सुद्धा आम्ही हाती घेऊन उपमहापौर या ठिकाणी आहे जरग साहेब त्यांच्या माध्यमातून असेल, नेत्यांच्या माध्यमातून तो लवकरात लवकर मार्गी लागेल. त्याच पद्धतीनं गटर्स असतील, ड्रेनेज लाईन असतील, आता अमृत जल योजनेचा तो एक दोन्ही पाण्याचा असेल, ड्रेनेजचा असेल, असे अनेक प्रश्न आहेत. पण येणाऱ्या काळामध्ये सगळेच प्रश्न महायुतीच्या माध्यमातून लवकरात लवकर मार्गी लागतील असं आमच्या सर्वसामान्य उपनगरातील लोकांना या तुमच्या माध्यमातून तरुण भारतच्या मला सांगावंसं वाटतं.
नेपोलियन, तुम्ही ज्या प्रभागात राहता, म्हणजे या दोघांचे प्रभाग एक गावठाणातला झाला, एक उपनगरातला झाला, पण तुमचा ब्रह्मपुरी हा जो प्रभाग आहे म्हणजे कोल्हापूर शहर आज दोन हजार सत्ता सव्वीस साल सुरू आहे, त्यापूर्वी वसलेलं जे तो कोल्हापूर होतं तो तुमच्या ब्रह्मपुरीचा भाग आहे. म्हणजे इतकं प्राचीन महत्त्व तुमच्या त्या भागाला आहे. तर आता एक पर्यटन म्हणजे काय झाले, अंबाबाई आली, रंकाळा आला, नवा राजवाडा आला, शाहू जन्मस्थळ आलं, पण आपल्या कोल्हापूरचं मूळ म्हणजे जिथं कोल्हापूर वसलं त्या परिसराचे आपण एक भाग्यवान असे एक नगरसेवक आहे. तर त्या भागाचं महत्त्व इतरांना कळावं, म्हणजे अगदी बुधवार पेठेत राहणाऱ्याला, उत्तरेश्वर पेठेत राहणाऱ्याला, शुक्रवार पेठेत राहणाऱ्याला, ती म्हणजे त्या तुमच्या ब्रह्मपुरीत त्यांनाही त्याचं महत्त्व माहीत नाही, तर ती माहिती तुम्ही या नव्या पिढीपर्यंत कसं पोहोचवणार?
नाही, आता बरेच वर्ष इथं काम करण्यासाठी खूप म्हणजे अडथळे येत होते पुरातन खात्याचे वगैरे, त्याच्यामुळे अ, कामं होत नव्हती.
बरोबर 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 बरोबर
पण आता सरकार अ, आमचं असल्यामुळे परत आदरणीय आमदार राजेश क्षीरसागर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ह्यांनी जे बरेचसेच अ, जुने लुकमध्ये अ, आपले जे अ, कामं केलेले आहेत त्या प्रमाणात आपणही ब्रह्मपुरीचा अ, इतिहास सगळ्यांना पोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि दादांच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून फार मोठा निधी तिथं आता येत आहे.
बरोबर.
त्याच्यातून आपण ब भरपूर कामं करून ब्रह्मपुरीला परत म्हणजे जसं अ, जिवंतपणा आणून काम करते, नवीन नवीन पिढीला माहिती करून देत आहे.
येस, किंवा त्याची नव्या पिढीला माहिती तर कळायला पाहिजे. मी तेच म्हटलं, बरं बाकीच्या भागाला राहू दे, पण निदान आजूबाजूला राहणाऱ्या नव्या पिढीलाही माहीत नाही आहे.
राहू दे. नाही अगदी हो, नाही अगदी म्हणून आता ब्रह्मपुरी पिकनिक पॉईंट असेल त्याचंही आम्ही काम घेतोय.
येस, हो हो
आधी पंचगंगाचा घाट आहे त्याचंही अं, म्हणजे आता रिनोव्हेशनचं आम्ही करतोय.
हां,
बरेचसेच असे काम आहेत जे आमदार साहेबांचं आणि माझं त्याच्यावरती बोलणं चालू आहे. आता आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे की नेपो तुम्ही जे काय असेल आपल्याला कामाला लागा, आपण करूया आणि येत्या काही वर्षात तुम्हाला त्याचा बदलही कळेल आणि सर्वांना ब्रह्मपुरी ही समजेल असा मी प्रयत्न करतोय.
हो, येस. म्हणजे किती प्राचीन भाग आहे.
हो, खूप म्हणजे सुरुवात तिथं असल्यापासून.
अक्षयजी, आता दोन हजार सत्तावीस म्हणतोय, दोन हजार सत्तावीस वर्षापूर्वीपासूनची ब्रह्मपुरी आहे आणि
वा ब्रह्मपुरी
बरोबर, जुने आहे.
तिथं जे काही सापडलं त्यावेळेस त्या ज्या काहीतल्या वस्तू आहेत त्याच्यावरून आपलं नातं इराणशी कोल्हापूरचा त्या काळी व्यापार चालत होता.
वस्तू आहे. इराण.
इतकी महत्त्वाची माहिती आलेली आहे आणि तुम्ही भाग्यवान, तिथं जन्माला आला ती तुम्हाला.
हो, अगदी अगदी. नाही बा हो. आणि जसं पूर्वी होतं त्याच लुकमध्ये तसंच आपण अँटिक ब्रह्मपुरी परत बनवण्याचा सगळं काम करतो.
येस. आणखी एक ताजा प्रश्न आज सगळ्या वृत्तपत्रात आलेला आहे. पंचगंगा नदी आपण पवित्र मानतो, तिचं पुण्य मानतो, ती तिला धार्मिक अंगानं बघतो, शेतीच्या अंगानं बघतो, पण पंचगंगा पॉईंट म्हणजे तुम्हाला होईच म्हणायला पाहिजे असा माझा प्रश्न आहे.
हो हो
रात्री जे ताब्यात काही लोकांच्या जे जाते पंचगंगेचे घाट, कुठेही महाराष्ट्रात नाहीत असे कोल्हापुरात घाट आहेत, सगळे दारूबाज आणि गांजाबाज लोकांच्या ताब्यात गेलेली अशी अवस्था असते.
हो हो.
आपण याच्यासाठी काय करणार?
नाही, आता त्याच्यासाठी आम्ही पर्याय करतोय. सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं सगळ्यात पहिली गोष्ट आम्ही बसवून तिथं एक बंदोबस्तसाठी सिक्युरिटी गार्ड वगैरे आणायचा आमचा प्रयत्न चालू आहे.
हां.
आणि जे हे व्यसन वगैरे करणारी लोक आहेत त्यांना सगळ्यांना आम्ही बंद करून पोलिसांना देखील आता आपल्या लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनला कळवून लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी आम्ही बंद करत आहे.
आणि अक्षयजी, तुमच्या अंगणातच रंकाळा आहे असं म्हटलं तर हरकत नाही. हा, इतकं
हो.
हो, माझ्या
तुमचं.
जसं आमदार साहेबांनी रंकाळ्याचं
रंकाळा आहे आणि माझी जन्मभूमी शिवाजीपेठ असेल
होय होय होय
विकास केला.
हे यात मी नशीबवान आहे.
होय होय. आणि फक्त बरोबर.
त्यासाठी रंकाळा असेल, गांधी मैदानचा एक विषय आहे आणि गांधी मैदानसाठी मला आमचे नेते विनयरावजी कोरे साहेब व प्रदेशाध्यक्ष समीरदादा कदम यांनी पहिल्यांदा गांधी मैदानाचा प्रश्न जास्तीत तुला काय लागेल ती मदत मी शंभर टक्के करीन, का ते त्यात तू लक्ष घालून ते पूर्ण करूया, असा एक त्यांचं माझं माझं पहिला स्वप्न आहे.
येस. पूर्ण.
आणि फुटबॉलला शिवाजी पेठेत फार महत्व महत्त्व आहे. शिवाजी पेठ असेल तर कोल्हापुरात जास्त महत्त्व आहे.
हो हो हो.
त्यासाठी आपल्या खेळाडू म्हणजे कोल्हापुरातील स जे खेळाडू आहेत त्यांची बाबा प मुंबई स्टेट नॅशनल बाबा काय राष्ट्रपातळी जावं ही माझी स्वप्न, माझं मानस स्वप्न आहे.
राष्ट्रीय पातळीवर जावं कारण शिवाजी पेठ आणि मंगळवार पेठेतला फुटबॉल आता तुमच्या उत्तरेश्वर पेठेकडे आला, ब्रह्मपुरी बुधवार बुधवार पेठेकडे आला, म्हणजे तो इतरत्रही तसा आता पसरलेला आहे.
हो, ब्रह्मपुरीवर बुधवार पेठमध्ये आला सगळे. आणि रंकाळा जसं आता काम झालेलं आहे, तिथं विकास झालेला आहे, त्याप्रमाणे आपण ब्रह्मपुरीचाही करणार आहे आणि दादांच्या माध्यमातून त्याला जोरात खूप प्रयत्न चालू आहे.
घ्या इच्छा आहे
आता ट्रॅफिकची अवस्था, आता ट्रॅफिक ट्रॅफिक आता त्या ताराबा रोडला आपले ट्रॅफिकचे हे चालू आहे, म्हणजे प पार्किंगची आता व्यवस्था केल्या ती आता काम जरी चालू आहे आता ती म्हणजे आता पूर्णरित्या आता पूर्ण होईल. स आता तिथं या नवरात्रात पूर्ण म्हणजे बऱ्यापैकी शंभर टक्के वापर होईल त्याचा.
या नवरात्रात थोडा वापर झाला.
आणि स्वच्छता, महिला स्वच्छतागृहाचा जो विषय आहे तो आता जागोजागी आपण करण्याचा प्रयत्न राहील. कारण आता महालक्ष्मी तीर्थ आराखडा झाल्या झाल्यावर पर्यटन आता पर्यटन भरपूर आहे आपल्यासाठी, त्यासाठी महिलांसाठी स्वच्छतागृह झाली त्यासाठी प्रयत्न करेन. रंकाळा
ते काय प्रॉब्लेम काय होतोय पुजारी साहेब, लोक महापालिकेची स्व स्वच्छतागृह आठ स्वच्छतागृह मंजूर आहे, पण ज्या ठिकाणी बांधल त्या ठिकाणी तिथे विरोध केला जातो. त्यासाठी तुम्ही जागा कुठे अवेलेबल करणार? हे यातून हे कसं मार्ग कसा काढणार?
म्हणजे स्वच्छतागृह कोल्हापूरकरांना पाहिजे पण आमच्या दारात नको, हे एक दोन्हीकडनं आहे
नको, आमच्या दारात नको.
नाही, आत काय एवढा वर्ष तुम्ही साहेब म्हणता ते बरोबर आहे, पण आत धार्मिक बाबी पण बऱ्याच आहेत की त्या माणसाच्या किंवा हिंदू धर्माच्या संस्कृतीला ठेच पोचतील म्हणून ते आत करू दिल्या नाहीत.
ना.
तुम्ही जे म्हणताय आत झाल्या होत्या त्या परत काढल्या, तेच विषय ना.
ते नाही साहेब, अख्ख्या शहरातलं बोलतोय मी,
नाही नाही.
स्वच्छतागृह
स्वच्छतागृहातल्या पूर्ण शहरातलं बोलतोय.
महालक्ष्मी मंदिरचा विषय.
म्हणजे आपल्या
आता सी पी आर पासून अगदी ताराने चौकापर्यंत एकही टॉयलेट नाही. जे मुताऱ्या होत्या त्या सगळ्या पाडल्या.
हा साहेब म्हणतात तसं नगरसेवक काय असतेस, नगरसेवकांचं प्रत्येकाशी संबंध असतात आणि मग तुमच्या दारात नको, मग
हो हो.
तुमच्या दारात
ते येऊन सांगणे अशा गोष्टी
तशा प्रा होते होते
हा, मग हे यासाठी तुमचं काही नियोजन आहे का, करणार आहे का?
असं होतंय. नाही नाही, करणं गरजेचंच आहे, कारण की आता महालक्ष्मी आराखडा झाला की कोल्हापूर शहरामध्ये अनेक म्हणजे शंभर पटीनं माणसं वाढतील, एक पटी एक दोन दहा पटीनं नाही, कारण की आराखडा आता एवढा स या राज्य सरकारनं भरघोस असा निधी महालक्ष्मी मंदिरला दिला आणि मग त्यामुळं स्वच्छतागृह करणं गरजेचं आहे.
करणं गरजेचंच आहे.
पार्किंग तुम्ही म्हणला तसं मी सुद्धा पालकमंत्री साहेबांना बोललोय की आमचा कोंबडी बाजारची जागा ह्या ठिकाणी आहे, त्यानंतरनं हां त्यानंतर ह्या साईडला गेलं सूर्य हॉस्पिटलच्या बॅक साईडची जागा, अशा बऱ्याच जागा कोल्हापूर शहरात आहेत की त्या पार्किंगसाठी असेल किंवा भक्त निवाससाठी.
बरोबर. शिवाजी मार्केट साईड.
जसं आपण बाहेर गेल्यानंतर शिर्डीला गेल्यानंतर किंवा अक्कलकोटला गेल्यानंतर भक्त निवास आहेत, तसं महालक्ष्मीसाठी आपल्या कोल्हापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी आता महानगरपालिकेचे आता उपमहापौर आहेत, mahapaur आमच्या महायुतीचे आहेत, दोघांच्या माध्यमातून आम्ही नगरसेवक सगळे महायुतीचे, त्या माध्यमातून त्यांच्याकडून येणाऱ्या काळामध्ये पार्किंगचा विषय असेल किंवा आता मी सांगितलं त्या पद्धतीनं भक्ती निवासचा विषय असेल, या जागा आम्हाला माहिती आहेत, पण डेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे. आजपर्यंत कुणी केलं नाही, का केलं नाही ते महत्त्वाचं नाही, पण आपण काय करणार आहे, कारण की आता आम्ही बऱ्यापैकी महानगरपालिकेत आता नवीन सगळे युवा चेहरे आहे आणि आमचे काम करण्याचा हे आहे आणि समोरचं पालकमंत्री आमदार दोन्ही दक्षिण उत्तरचे काम करणार आहेत, त्यामुळे काय कुठलं काम थांबणार नाही असं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटतं.
कोल्हापूर शहरात पन्नासपेक्षा जास्त गार्डन्स आहेत आपल्या, त्याची अवस्था एवढी वाईट आहे, कर्मचारी सुद्धा कमी आहे.
जास्त आहे.
ते हुतात्मा पार्क किंवा एवढे मोठे मोठे चांगले असेल मोठे, त्याची व्यवस्था.
चांगला प्रश्न साहेब. दहा वर्ष दहा वर्ष आता महापालिकेत प्रशासक असल्यामुळे कुणाचं त्यांच्याकडे लक्ष नव्हतं आणि त्यामुळं झोपलेल्यासनी आता जागा करण्याचं आमचं काम आहे.
नो. <laughs>